तर आज आपण चाललेलो आहे गगनबावड्याला, गगनगिरी महाराज मठामध्ये. कोल्हापूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर गगनगिरी महाराज मठ आहे. त्यानंतर आपण पुढे जात आहोत महाराष्ट्रातील पहिला ग्लास ब्रिज बघण्यासाठी, जो आहे वैभववाडीमध्ये. तर चला.
नाही नाही, येतोय येतोय, निघतोय निघतोय, गाडीत आहे मी. हं? आवरून खाली चल, ठेव काय.
रोहितला पिकअप केल्यानंतर बाकीच्या दोघांना पिकअप करून आम्ही गगनबावड्याचा रस्ता धरला.
Good morning. Good morning. तू तू चुकीचं धरतोयस हातात, असा धरायला पाहिजे होतास, मग तुला बघता येणार ते. हा बघूया, दीपक म्हणतोय व्हिडिओ करा म्हणून, व्हिडिओ ब्लॉग.
सकाळी निघाल्यामुळे आमच्यापैकी कोणीसुद्धा नाश्ता केला नव्हता, त्यामुळे जाम भूक लागली होती. आम्ही कोपार्डेच्या पुढे एका छोट्या हॉटेलमध्ये थांबलो. तिकडे लोणी डोसा आणि चहा घेतला. कधीकधी आयुष्यात थोडा वेळ काढून निसर्गाच्या जवळ जाणं खूप गरजेचं असतं. अशाच सुंदर प्रवासाला मी माझ्या मित्रांसोबत निघालो होतो.
बघतच नाही मी.
ओके, सत्तर हजार गुणिले जरी
जेव्हा घ्यायचे असते तेव्हाच बघतोय रे आपण, म्हणजे असं.
सत्तर हजार गुणिले जरी मी काय म्हणतोय बारा लाख रुपये धरले.
बारा लाख कुठे?
मग तुम्ही म्हणाल जर ॲव्हरेज काढा.
बेसिक बारा लाख आहे आणि ते करत
त्या तेराच्या आसपास आहे.
तिकडे साताऱ्यात.
रस्ता जितका वळणदार असतो तितकीच मजा चालवण्यासाठी येते आणि फिरायला तर खूपच येते.
एक पडायचं.
सोडवा.
अरे काय नाही, काय इथं काय टाटा का पोला.
रहदारी कमी असल्यामुळे आम्ही गगनबावड्यामध्ये दीड दोन तासामध्ये पोचलो.
टाटा पोला लेकिन हम हाड हाडके.
हे युट्यूबला डायरेक्ट असं व्हिडिओ टाकला आणि ही गाणी असलीत की नाही कॉपीराईट, होय, ही गाणी बंद करायला लागतात मग व्हिडिओ करायला.
होय.
आमचा पहिला स्टॉप होता गगनबावड्यामधील गगनगिरी मठ. इथे आल्यावर एकदमच मन आपोआप शांत होऊन जाते, एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी इथे मिळून जाते.
स्विच मारता यायला पाहिजे, म्हणजे कसं अं, असं पलटी तो चालायला पाहिजे.
अराउंड तीनशे ते चारशे पायऱ्या आहेत या मठाकडे जाण्यासाठी.
लईच वर वाटायला मला.
जिना खडा असल्यामुळे दम लागण्याची जास्त शक्यता असते.
वय झाल्याचा अंदाज आलाय मला, म्हणजे संकेत दिले मला. हो थांबतो मी.
तरी
स्वप्नील झालं राहिले थोडं.
एवढं राहिले हो.
चक्कर माराय मला, गाडी पण चालवायची नाही. असं होते तीस गाठलं की तीस काय पस्तीस. हो भारी वाटायला की.
चालायची सवय कमी असल्यामुळे आम्ही कसंबसं वरती चढत, पायऱ्या चढत आम्ही वरती आलो आणि एका खुर्चीवर जाऊन बसलो थोडा वेळ.
आला तुम्ही किती वाजता आलो? मला क्रॅम्प आले पायात रे.
त्यानंतर आम्हाला काही तिथे माकडे दिसली. माकड्यांचा आम्ही व्हिडिओ केला. व्हिडिओ केल्यानंतर तिथे मठात जाण्या अगोदर, दर्शन घेण्या अगोदर आपल्याला हातपाय धुवून जावे लागते. गगनबावड्यातील गगनगिरी मठ नाथ परंपरेतील संत गगनगिरी महाराजांच्या तपस्येचे स्थान आहे. शांत निसर्ग आणि अध्यात्म यांचा संगम इथे आजही अनुभवता येतो.
वार कॅमेराचं ठिकाण आहे तो ऑफिस.
गावामध्ये.
तिकडे करावं, तिकडे काढायचं आहे. जाऊया.
त्याला
गगनगिरी महाराज मठ बघितल्यानंतर आम्ही वैभववाडीच्या दिशेने निघालो.
भारी आता कॅमेऱ्यासाठी चांगला रोड केलाय रे नितीन गडकरींनी.
करव घाट एकदम मस्त रोड झालेला आहे.
कसला केलाय रे, काय केलाय रे तो?
ना ना आपल्या केस ओपन व्हायचे,
<laughs> आपले आपली नावं घुसू
ना आपल्या केस ओपन आहे ना, आपलं नाव व्हायचं एपस्टीन फाईल्स मध्ये.
तरी झाडं आहेत, झाडं आहेत, पैसा आपलाच आहे, पण ते आपण
पैसा आपलाच आहे.
ते तिकडे
वैभववाडीमधील शेरपनापणे गावात आम्ही अराउंड तासाभरात पोचलो.
सगळ्यात पहिला आपल्या दीपक बघितला.
काय
पूल म्हणतात सगळ्यात पहिला दीपक बघितला.
आज आलेलो आहे आम्ही ग्रामपंचायत शेरपे येथे,
कुठला
कुठे?
शेरपे धबधब्याजवळ.
आणि आम्हाला ते खूप एक्साइटमेंट आहे की धबधबा कसा असेल
आणि
धबधबा कसा असेल
आणि आम्ही आता बघून
तुम्हाला कळवतो.
कळवतो थोड्या वेळातच धबधबा कसा आहे तो.
कळवतो. टुवर्ड्स इकडे आहे, इकडे इकडे आहे. हे हा, मी शोधायला लागलो कुठे ठेवले, पण तुमच्या साईडला होते.
नाही.
ओके, हा एवढंच आहे.
तर हा आहे महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल.
बघा यातनं पहिल्यांदाच फर्स्ट टाइम आहे की रे पाणी ते एवढं तरी.
डिसेंबर महिन्यात आल्यामुळे आम्हाला माहिती होते की इथे जास्त पाणी नसेल.
खाली अरे खाली जाऊ रे.
हम्म. प्रवेश मर्यादा फक्त पंचावन्न व्यक्तींसाठी. काय आहे, चांगलं आहे.
काय तिकडे जायचं खाली, पहिला खाली जायचं काय?
हा तिकडं नाही जाऊया इथनं.
इकडे जर झालं
हा ग्लास ब्रिज खूपच मस्त बांधलेला आहे. फोटो काढण्यासाठी किंवा फोटोशूट, वेडिंग शूट करण्यासाठी ही एक चांगली जागा आहे.
भारी आहे.
पाणी कमी असल्यामुळे आम्ही ब्रिजच्या खालच्या बाजूला गेलो. तिकडे चांगली जागा होती फोटो काढण्यासाठी, तर आम्ही थोडेफार फोटो आम्ही काढले.
स्टार्ट.
जेवढा वेळ सांगतो ना तेवढं त्यांनी लोळावं. ह्या पायावर नाराज आहेत वाटतं.
नाही, चला झालेला आहे आमचा काचेचा ब्रिज बघून मस्त वाटले, फोटो बिटो चांगले झालेत. आणि आता आमचा व्लॉग झालेला आहे. आता आम्ही जेवायला जाणार आहे.
गुगल नोज मोर दॅन जेवढं मला माहित नाही माझ्याबद्दल, गुगलला माहिती आहे माझ्याबद्दल.
सगळा डेटा आहे बाळा त्याच्याकडे. चॅट जीपीटी, गुगल बाबा
मला आता मी युट्यूब म्युझिक नाही, जर मी संध्याकाळी लावतो मला कुठलं गाणं ऐकायचं तीच गाणी मला बरोबर येतात.
दाखवते.
सकाळची मला गाणी लेफ्ट
त्या रोडला नाही ना?
नाही माहिती.
हा, आपण दुसऱ्या रोडला कोल्हापूरला चाललंय काय तो रोड?
येस,
हा, मग ठीक आहे. आपल्याला काय बघायचं होतं? हॉटेल.
हॉटेल आपण
हा, पहिल्यांदा घाट
जेवण झाल्यानंतर आम्ही कोल्हापूरच्या दिशेने.
खड्डा.
कोल्हापूरपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेले पंत अमात्य बावडेकरवाडा पाहण्यासाठी आम्ही निघालो.
मागाची